तर वेट न करता पाहूया 1 BHK 16,50,000मध्ये, त्याचबरोबर फक्त 5% डाऊन पेमेंट आणि 95% लोन. नेरळ रेल्वे स्टेशनपासून अगदी वॉकेबल डिस्टन्सवरती 10 ते 12 मिनटं चालत अंतरावरती तुम्हाला भेटणार आहे एक भव्य असा टावर, ज्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे 16,50,000मध्ये ऑल इन्क्लुझिव्ह असं 1 BHK. फक्त 16,50,000मध्ये 1 BHK, ते सुद्धा 95% लोन. फक्त आणि फक्त 5% डाऊन पेमेंट करून तुम्हाला भेटणार आहे स्वतःचं हक्काचं घर, ते सुद्धा नियर बाय पोझिशन. तर वेट न करता आपण पाहूया सॅम्पल फ्लॅट. मित्रांनो, सॅम्पल फ्लॅट पाहायच्या आधी पुन्हा एकदा सांगतो की नेरळ हे मुंबईपासून जवळ आहे. त्याचबरोबर तुम्हाला दादरवरून किंवा CSTवरून हार्डली 1.5 तास लागणार आहे नेरळला यायला बाय ट्रेनने. त्याचबरोबर नवी मुंबईचं एअरपोर्ट, त्याचबरोबर हायवे याचीसुद्धा कनेक्टिव्हिटी तुम्हाला नेरळला भेटणार आहे. त्याचबरोबर नेरळ पाहिलात तर तुम्हाला सर्वच प्रकारचे engineering college, medical college, arts, commerce, science, CBSE board, Mumbai board. तर मित्रांनो, वेट न करता आपण पाहणार आहोत एक महारेरा रजिस्टर्ड असं प्रोजेक्ट जे नेरळमध्ये आहे. स्टेशनपासून 10 ते 12 मिनटं वॉकेबल डिस्टन्सवरती फक्त 16,50,000मध्ये महारेरा रजिस्टर्ड तुम्हाला असं घर भेटणार आहे नियर बाय पोझिशन. तर वेट न करता पाहूया 1 BHK 16,50,000मध्ये, त्याचबरोबर फक्त 5% डाऊन पेमेंट आणि 95% लोन. तर थोडाही उशीर न करता मी तुम्हाला दाखवणार आहे ॲक्च्युअल फ्लॅट जो तुम्हाला भेटणार आहे विथ मास्टर बेडरूम. अगदी 16.50मध्ये नेरळ स्टेशनपासून वॉकेबल डिस्टन्सवरती 10 ते 12 मिनटं चालत अंतरावरती. पहा, काही अशा प्रकारे तुम्हाला लिव्हिंग स्पेस भेटणार आहे. एक मोठं असं लिव्हिंग आणि लिव्हिंगला बाल्कनीसुद्धा भेटणार आहे. छान अशी बाल्कनी आणि बाल्कनीमधून एक सुंदर असा ओपन व्ह्यू तुम्हाला पाहायला भेटणार आहे. अगदी लिव्हिंगच्या बाजूलाच तुम्हाला पाहायला भेटणार आहे किचन. किचनच्या एंट्रीला तुम्हाला काही अशा प्रकारे मार्बलची फ्रेम भेटणार आहे आणि किचनमध्ये फुल टाईलसुद्धा भेटणार आहे. सुंदर अशी व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि फुल टाईल्स बरोबर किचन भेटणार आहे. अगदी किचनच्या समोर तुम्हाला भेटणार आहे टॉयलेट बाथरूम. काही अशा प्रकारे टॉयलेट बाथरूम भेटणार आहे. मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो, हा जो प्रोजेक्ट आहे हा रेडी टू मूव्ह आहे. तुम्हाला अगदी दिवाळीमध्ये याचा पोझिशन भेटणार आहे. हा काही अशा प्रकारे बेडरूम आहे. बेडरूमला एक बाल्कनी आणि समोरच तुम्हाला गार्डन प्लॉट बघायला भेटणार आहे. आणि बेडरूममध्ये तुम्हाला अशा प्रकारे टॉयलेट बाथरूम अटॅच भेटणार आहे, ज्यावर तुम्हाला भेटणार आहे लॉफ्ट स्टोरेजसाठी. त्याचबरोबर इन्व्हर्टरचा पॉईंटसुद्धा तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये भेटणार आहे. ACचं पॉईंटसुद्धा भेटणार आहे. उशीर न करता आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.